Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
लोकशाही दिनात काय घडले, काय होत्या तक्रारी? नवापूर येथे लोकशाही दिनात तक्रारीचा पाढा. नवापूर येथील तहसीलदार यांच्या दालनात सकाळी अकरा वाजता लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. राज्यपाल यांच्या आदेशान्वये प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तालुका स्तरावर लोकशाही दिन घेण्यात येतो. सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली आजचा लोकशाही दिनी जवळजवळ तालुक्यातील सर्वच विभागीय अधिकारी तसेच प्रतिनिधी उपस्थित होते. नवापूर शहरातील मारीमाता मंदिर परिसर सुशोभीकरणात झालेला अपहार, दिगंबरराव पाडवी क्रिकेट ग्राउंडवरील उद्घाटनापूर्वीच उद्ध्वस्त झालेले क्रीडा संकुल, नवापूर नगर परिषद अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराने सर्व अटी शर्तीचा भंग करून नियमबाह्य पद्धतीने डेपोमधील कचरा जाळून त्यावर मेलेले जनावरे फेकल्याने केलेले वायू प्रदूषण, नवापूर तालुक्यातील डबघाईला गेलेल्या पतसंस्था अशा अनेक महत्त्वाच्या विषयावर नवापूर येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी तक्रारी मांडल्या. गेल्या अनेक वर्षाचा अनुभव बघता लोकशाही दिनात दा-, दाखल तक्रारी या कागदावरच कार्यालयात जपून ठेवल्या जातात, त्यावर कोणताही निपटारा होत नसल्याची खंत मंगेश येवले यांनी बोलून दाखवली आहे. नवापूर शहरातील विविध गंभीर समस्येबाबत प्रशासन अजूनही गंभीर नसल्याने नवापूरचा वाली नाही का? नवापूरकर एवढे सहनशील झाले, विरोधक नसल्याने नवापूर समस्यांच्या विळख्यात सापडले आहेत असा प्रश्न इतर शहराकडे बघून वाटतो असे बोलले जात आहे.